हा हाय ग, खूप तुमचे सुद्धा मनगट खूप दुखतात, हात खूप दुखतात, जास्त भार पडल्यावरती तुमच्या इथे मनगटाचा जो हा भाग असतो तो जास्त दुखतो. तर त्यासाठी ना फ्रेंड्स तुम्हाला मी ते खूप सोपे व्यायाम दाखवणार आहे. तुम्ही डॉक्टरांकडे सुद्धा गेलात तरी तुम्हाला डॉक्टर काय करतात की जर खूप जास्त त्रास होत असेल ना तर काही वेळेला औषधं देतात, गोळ्या देतात, थोडे दिवस आपल्याला बरं वाटतं, त्यानंतर पुन्हा आपल्याला आपला जो त्रास आहे ना तो चालूच राहतो, म्हणजे असं सारखं सारखं होत राहतंय. त्यासाठी ना आता डॉक्टर सुद्धा सल्ले देतात की थोडा वेळ ना त्याची एक्सरसाइज करा हाताची, जेणेकरून तुम्हाला ना थोडा आराम मिळेल. आता जर तुम्ही दररोज एक्सरसाइज केली ना तर काय होणार आहे, तुमच्या हातांना त्याची सवय होणार आहे, हळूहळू त्या स्ट्रेचिंग तुमचे ज्या नसा आहेत त्या स्ट्रेच होणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला आराम मिळणार आहे. आता यासाठी तुम्हाला काय करायचंय, काही नाही, आता मी इथे खुर्चीवर बसून ना तुम्हाला एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहे. आता जे तुम्ही कुठेही टीव्ही बघता बघता कुठेही समजा व्यवस्थित नॉर्मल बसलाय की काही काम करत नसाल तरीही तुम्ही ह्या एक्सरसाइज ना व्यवस्थित खुर्चीमध्ये बसून सुद्धा करू शकता. त्यासाठी मी तुम्हाला इथे खुर्चीत बसून दाखवते किंवा तुम्ही खाली बसून सुद्धा हे व्यायाम करू शकता. एकदम आरामशीर करणार आहात, जिथे असाल तिथे तुम्हाला हे व्यायाम जमणार आहेत. तर मग चला पाहूया आता ज्या लोकांचे खूप इथे ज्यांना मनगटाचा त्रास असेल, खूप दुखत असतं, प्रेशर पडल्यावरती सुद्धा खूप जास्त दुखतात, त्यामुळे आता ना त्यासाठी आपण एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. कधी जे कोणतीही एक्सरसाइज करत असाल ना आपली पाठ कंबर ही आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि व्यवस्थित बसायचंय. एकदम आपण असं पाठीमागे अशा कमरेला किंवा आपल्या पाठीला असं वाकून बसायचं नाही, व्यवस्थित बसा, कम्फर्टेबल बसा किंवा बेडवर बसून करताय तर पाठीमागे सपोर्ट घ्या आणि तुम्ही करू शकता. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तुम्हाला जर माझे एक्सरसाइज व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला जे काही विचारायचं आहे ना ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा किंवा तुम्हाला अजून कसला त्रास आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तर मग चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहे. सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. आता तुम्हाला काय करायचंय, तुमचं ना हात तुम्हाला क्लोज, तुमचं अंगठा तुम्हाला आतमध्ये ठेवायचंय, बोटं तुम्हाला आतमध्ये स्ट्रेच करायचे, अशी मुठी बनवायची आणि चेअरवरती ठेवायचे. आता चेअरवरती जर तुम्ही बसत नसाल तर असं मांडीवरती ठेवायचंय, पण ह्या पोझिशनमध्ये सुद्धा तुम्हाला सरळच बसायचं आहे. आता तुम्ही मांडीवरती ठेवला की तुम्हाला काय करायचंय, थोडासा हात तुमचा पुढे ठेवायचा आहे, पूर्ण तुमच्या मांडीवरती ठेवायचा नाहीये, पुढे ठेवा. आणि इथे तुम्हाला काय करायचंय, पूर्ण हात तुमचा आहे ना खाली स्ट्रेच करायचा आहे. इथे तुम्ही श्वास घेणं आणि श्वास सोडणं याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली, पुन्हा हात आतमध्ये स्ट्रेच, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली स्ट्रेच, पूर्ण आत आतमध्ये स्ट्रेच करायचंय. त्या स्ट्रेचिंगला ना तुम्हाला आतून फील करायचंय, जो तुम्हाला इथे स्ट्रेचिंग जाणवते त्याला फील करायचंय. वन टू, किंवा तुम्ही चेअरवरती असा हात ठेवून सुद्धा करू शकता. थ्री, सेम तुम्हाला दोन्ही हाताने त्यानंतर करायचंय. सुरुवातीला एका हाताने केलं ना तरीही चालेल. फोर, five. त्या स्ट्रेचिंगला फील करायचंय. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. आता नवीनच करत असाल ना तर फक्त दहा वेळा करा, एकदम स्लोली स्लोली, घाई करायची नाहीये. अँड रिलॅक्स. असं तुमचं दहा वेळा करून झालं की त्यानंतर आपल्याला इथे हात आपले, आपली मुठी आपल्याला रोटेट करायची. पूर्ण हात असा खालीच ठेवायचा, एका हाताने काय केलात ना तरीही चालेल. हात खाली ठेवायचा आहे, त्या स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचंय. पूर्ण हात rotate. One two three four five. आता जर तुम्ही हात तुम्हाला जर त्रास होत नसेल, इकडे शोल्डरला कुठेही त्रास नाहीये तर हात समोर ठेवून सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण क्लॉकवाईज केलं होतं, आता आता आपल्याला रिव्हर्समध्ये five four three two one and slowly हात खाली ठेवायचे. थोडे स्लोली स्लोली तुम्हाला तुमची बोटं क्लोज करायचे, एकदम रिलॅक्स करायचे. आता यानंतर आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज काय पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे. हात समोर ठेवा किंवा जमत नाहीये तर चेअरवरती ठेवा. हा, ज्या लोक ज्या लोकांना इझिली जमत आहे त्यांनी समोर ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला तुमचे फिंगर्स असे पूर्ण ओपन करायचे आणि पूर्ण तुमचे बोटं तुम्हाला आतमध्ये ना अशी एकदम स्ट्रेच करायचे. वन, पुन्हा हळूहळू स्लोली ओपन, टू, थ्री, त्यामुळे तुमचं पूर्ण तुमच्या नसा ओपन होणार आहे, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. Five, six, seven, eight, nine, ten and relax. आता मी तुम्हाला इथे तिन्ही सुद्धा व्हेरिएशन दाखवलेत, म्हणजे तुम्ही समोर ठेवून सुद्धा करू शकता, चेअरवरती ठेवून सुद्धा, तुमच्या मांडीवरती ठेवून सुद्धा. आता हे तुम्हाला झालं दहा वेळा करायचंय. ज्या वेळेला तुमच्या हातांना सवय होईल ना त्यावेळेला थोडं त्याच्यात अजून पाच काउंटिंग तुम्हाला वाढवायचे आहे. असं तुम्हाला रेग्युलरली करायचंय. जर तुम्ही सातत्याने करत राहिलात ना फ्रेंड तरच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. कुठलीही गोष्ट आठ दिवस केली पुन्हा गॅप ठेवला तर त्याच्यामध्ये एवढा फरक दिसणार नाही. थोडं सवय होऊ द्या तुमच्या हाताला, हळूहळू करा. सुरुवातीला अजिबात घाई करायची नाही, एकदम स्लोली स्लोली करायचंय. तर चला नेक्स्ट आपण एक्सरसाइज पाहूया. आपला हात आहे ना, आपला उजवा हात आपल्याला समोर ठेवायचा आहे. आपले फिंगर्स आपल्याकडे पूर्णपणे स्ट्रेच करायचे. जेवढे तुम्हाला स्ट्रेच करता येतील ना पूर्ण स्ट्रेच करायचे. हात बरोबर सरळ ठेवायचे आणि स्ट्रेच करायचे आणि इथे होल्ड राहायचे. दहा वेळा काउंट करायचे. One two three four five six seven eight nine ten and slowly हात खाली रिलॅक्स. आता काय करायचंय, डावा हात समोर ठेवायचंय, पूर्ण फिंगर्स स्ट्रेच करायचे. One two three four five six seven eight nine ten and slowly slowly हात रिलॅक्स करायचा आहे, घाई करायची नाहीये. पुन्हा हात खाली ठेवले. आता त्यानंतर आपल्याला आपला उजवा हात असा उलटा ठेवायचा आहे, उलट्या दिशेने, आणि पूर्ण फिंगर्स म्हणजे आपली पूर्ण बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे and hold. One two three four, पूर्ण स्ट्रेच करा. फाय सिक्स, ह्या पूर्ण स्ट्रेचिंगला तुम्हाला फील करायचं आहे. सेवन एट नाईन टेन आणि एकदम एकदम slowly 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 relax. हात खाली ठेवायचं. आता त्यानंतर आपला डावा हात आपल्याला उलटा ठेवायचा आहे. Stretch and hold. One two three four five six seven eight nine ten and एकदम स्लोली रिलॅक्स. हात पूर्ण एका लेवलला असला पाहिजे, नाही खाली नाही वरती, पूर्ण शोल्डर लेवलला अँड स्लोली रिलॅक्स. नंतर इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप सोपे व्यायाम आहे, तुम्ही एका जागेवर बसून करणार आहात. दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत आणि फक्त आपले हात आपल्याला हळूहळू खाली स्ट्रेच करायचे. जेवढे स्ट्रेच करू शकता, आतमध्ये खेचू शकता तेवढे आतमध्ये. पुन्हा अप, सरळ वन, पुन्हा ज्यावेळेला आपण वरती घेऊन येतो त्यावेळेला सुद्धा पूर्ण स्ट्रेच करायचे. टू, नॉर्मल ब्रिदिंग ठेवली ना तरीही चालेल. नॉर्मल आपण जसा श्वास घेतो श्वास सोडतो तसंच आपल्याला ठेवायचंय. आता जर तुम्हाला हात समोर जसं हात दुखताय, शोल्डर दुखताय तर काय करायचंय, वन टू थ्री फोर किंवा मांडीवर ठेवून सुद्धा करू शकता, पण पाठ कंबर सरळ. Five six seven eight nine ten and relax. Next exercise पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप इझी आहे आणि खूप फायदेशीर सुद्धा आहे. काय करायचंय, आपली बोटं पूर्ण आपल्याला क्लोज करायचे आणि आपला हात आहे ना आपल्याला इथे चेअरवरती ठेवायचा, म्हणजे आपला एल्बो आपल्याला खाली इथे टच ठेवायचा. आता चेअरवर बसत नसाल तर खाली असा मांडीवरती ठेवायचा आहे पूर्ण हात, म्हणजे आपला एल्बो खाली टच झाला पाहिजे. आणि आपला हात आपल्या डाव्या हाताने आपल्या हाताला इथे पकडायचा आहे, हात सरळ असणार आहे आणि आपला हात आपल्याला पुढे ना वर आपल्याला खेचायचा आहे. पुन्हा एकदा करून दाखवते. असा पूर्ण स्ट्रेच करायचं आहे आणि hold. One two three four five six seven eight nine ten and slowly, एकदम स्लोली स्लोली, हा पटकन एका झटक्यात सोडून द्यायचं नाही, एकदम स्लोली. सेम आपल्याला अपोजिट साईडला सुद्धा करायचंय. बोटं क्लोज केली. आता मांडीवरती ठेवून करत असाल तर काय करायचंय, दुसऱ्या एका मांडीवरती आपला हात ठेवायचा आहे. पाठ कंबर सरळ असणार आहे, वाकून बसायचं नाहीये आणि आपला हात पुढे स्ट्रेच करायचे. दहा वेळा काउंट करायचंय. आता ज्या सगळ्या होल्डवाल्या एक्सरसाइज आहेत ना यात किमान तुम्हाला तीन वेळा तरी करायचे आणि ज्या आपण कंटिन्यू मध्ये करतो त्या आपल्याला दहा वेळा करून त्याचे दोन सेट मारायचे. अगदीच नवीन करताय ना तर फक्त दहा दहा वेळा करून एक एक सेट केलात ना तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण सुरुवात करा, आजपासूनच सुरुवात करा, खूप छान आहे. एक शेवटची एक्सरसाइज पाहूया, ही सुद्धा खूप इझी आहे. काय करायचं, एक आपल्याला अर्धा लिटर छोटी पाण्याची बॉटल घ्यायची आहे. आता इथे मी अर्धा लिटरच्या पाण्याची बॉटल घेतलेली आहे. तुमच्याकडे जर डंबल्स असेल ना तो घेतला ना तरीही चालेल, किंवा तुम्ही एकदम छोटी बॉटल घेतली ना तरीही चालेल. थोडंच वेट असलं पाहिजे, जास्त वजन असलेलं घ्यायचं नाहीये. सुरुवातीला एकदम थोडं नॉर्मल जे आपल्याला इझिली आपण घेऊ शकतो. हातात ठेवायचे आणि पूर्ण बॉटल आपल्याला मधोमध सेंटरला पकडायची आणि काय करायचंय, पूर्ण हात आपल्याकडे ना स्वतःकडे असं स्ट्रेच करायचंय. वन, पुन्हा सरळ, टू, पूर्ण इथे ताण येणार आहे तुम्हाला, इथे स्ट्रेचिंग येणार आहे. थ्री, एकदम स्लोली हा, घाई करायची नाहीये. फोर, फाय, सिक्स, फक्त पाच वेळा केलात सुरुवातीला तरीही चालेल. जास्त खूप दुखतंय बरं वाटावं म्हणून जास्त घाई करायला जायचं नाहीये, स्लोली करा. ह्या ज्या एक्सरसाइज असतात ना त्या खूप आरामशीर करायचे, कुठल्याही एक्सरसाइजमध्ये घाई करायची नाहीये. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. आता जर तुम्ही मांडीवरती ठेवून करत असाल तर काय करायचंय, हात समोर ठेवायचा आहे. One, two, three, four and relax. आता आपण इथे समोर आपण हात आपला ठेवून केला, आता आपल्याला हात आपला असा उलटा ठेवायचा आहे आणि आपल्याला बॉटल सेम त्याच पोझिशनमध्ये पकडायची, थोडासा गॅप ठेवायचा आहे, खाली आपली बॉटल असा हात स्ट्रेच झाला पाहिजे. वन, पुन्हा हात सरळ, टू, इथे जी स्ट्रेचिंग येते त्याला फील करायचंय, थ्री, फोर, फाय, असं तुम्हाला सेम दुसऱ्या साईडला पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचंय. वन, टू, थ्री, ज्या कंटिन्यू मधल्या एक्सरसाइज आहे त्या तुम्हाला दहा वेळा करायचे. फक्त दहा दहा वेळा करा. दररोज फक्त पाच मिनिटं जरी हे व्यायाम केलात ना तरीही तुम्हाला फरक दिसणार आहे. And relax. Friends, खूप सोपे व्यायाम आहेत, नक्की करून बघा. तुम्हाला तुमचा जो तुमचं इथे मनगट दुखतंय ना त्यापासून नक्की आराम मिळणार आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.